नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सुरळीत पाणी सोडण्याचे लेखी आश्वासनानंतर शेतकऱ्यांचे आंदोलन मागे. कालवा फोडून पाणी घेतल्यास गुन्हे दाखल करणार, उपविभागीय अधिकारी राजगुरू यांचे लेखी पत्र. शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने आनाळा येथे रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांना दमात घेण्याचा सीना कोळेगावचे उपविभागीय अधिकारी राजगुरू यांचा प्रयत्न.
माझं नाव संजय राजगुरू, डेप्युटी इंजिनियर, सीना कोळेगाव प्रकल्प, उपविभाग क्रमांक दोन, परांडा. बरोबर. त्या नाही तर आता तुमचा सहभाग आम्हाला हवा अपेक्षित आहे ह्या दृष्टीने.
तुम्ही असं लेखी द्या वैयक्तिक, आम्हाला चार लोकांनी नियुक्ती केली, मला द्या, मी थांबतो.
तुम्हाला
लेखी तुमचा अधिकार
मी लेखी देतो, तुमचं पण लेखी पाहिजे की आम्ही पाण्यासाठी सहभागी घे- घेतोय म्हणून.
काय हाण मारा
मग बस, मग मी तेच सांगतो ना, तेच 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 बोलायचं नाही हो.
ईडी म्हणून बसलेत का? तुम्ही ईडी म्हणून बसलेत का इथं?
मग मी तेच सांगतो ना.
आमच्या
तुम्ही त्या चिमणीदारी पाणी सोडा ना. तुम्ही जो कॅनल आहे ते कशाला फोडायला लावताय? हा?
शेतकरी आक्रमक होताच घेतले नमते. दिनांक बावीस एप्रिल रोजीपासून सहा मे पर्यंत पाणी सोडण्याचे दिले लेखी पत्र.
आपणास लेखी देतो की सीना कोळेगाव प्रकल्पाचे पाणी आनाळा लघु तलावात क्षमतेने पोच आ- आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस पासून पुढील पंधरा दिवस म्हणजे सहा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत करतो.
उद्योजक रामभाऊ पवार यांची आंदोलनास भेट. आंदोलक शेतकऱ्यांची अधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी.
यात जे अधिकारी सामील आहेत ते आम्हाला आमच्या हक्काचं पाणी, आम्हाला आमच्या हक्काचं पाणी.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. सीना कोळेगाव धरणातून आनाळा साठवण तलावात सोडलेलं पाणी काही शेतकऱ्यांनी कालवा व चिमणी फोडून पाणी घेतले होते. ते पाणी बंद करून आनाळा साठवण तलावात पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी आनाळा येथे शेतकऱ्यांच्या वतीने दिनांक एकवीस एप्रिल रोजी दोन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आनाळा साठवण तलावात सोडलेलं पाणी मागील गावच्या काही शेतकऱ्यांनी कालवा फोडल्याने आनाळा तलावात पाणी पोहोचलेच नाही. याची लेखी तक्रार दिनांक पंधरा एप्रिल रोजी आनाळा, कार्ला, इनगोंदा, वाटेफळ येथील शेतकऱ्यांनी सीना कोळेगाव प्रकल्पाचे उपविभागीय अधिकारी यांना दिली होती. मात्र अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आनाळा येथे दिनांक एकवीस एप्रिल रोजी रास्ता रोको आंदोलन करून सीना कोळेगाव प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांविरुद्ध घोषणाबाजी केली.
कालव्याची चिमणी व कालवा फोडून पाणी घेणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी लावून धरली. आंदोलक शेतकरी व अधिकारी यांच्या तासभराच्या वादानंतर उद्योजक रामभाऊ पवार यांनी आंदोलक शेतकऱ्यांची भेट घेऊन अधिकारी यांच्याशी चर्चा केली. आंदोलक आक्रमक होत असल्याचे दिसल्याने सीना कोळेगाव प्रकल्पाचे उपविभागीय अधिकारी संजय राजगुरू यांनी आंदोलक शेतकऱ्यांना लेखी पत्र देऊन मंगळवार दिनांक बावीस एप्रिल ते सहा मे पर्यंत आनाळा साठवण तलावात पाणी सोडण्यात येईल व जर कोणी मध्येच कालवा फोडून अनधिकृत पाणी घेण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. अधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात आनाळा, वाटेफळ, इनगोंदा, कार्ला येथील शेतकरी सहभागी झाले होते. यावेळी संदीप चव्हाण, जे जे राम शिंदे, कृष्णा क्षीरसागर, बाळू शिंदे, उपसरपंच नितीन शिंदे, बबलू तांबारे, अमोल रिटे, निशिकांत क्षीरसागर, राजेंद्र क्षीरसागर, रवी रिटे, आर भिल्लारे, दिग्विजय पाटील, अजित हिवरे, मारुती मोहिते, परमेश्वर भांडवलकर, रोहिदास झिरपे, प्रसाद गेळे, अण्णा गेळे, महादेव गेळे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट तेरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.